आता हे पहा, दोन ग्रुपमध्ये किती जोरदार मारामारी लागली आहे. नमस्कार मित्रांनो, yogi W seven two तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जात आहेत केलवा डॅमला. तर केलवा डॅमला जाण्यासाठी हे बघा, हा ब्रिज आहे आणि ब्रिजच्या खालून पाणी वाहत आहे, त्याच्यातून जायचं आहे. जास्त पाणी असला तर कधीच जाऊ नका, गाडी टाकू नका, कारण आपण पाहू शकतात गाडी वाहून जाऊ शकते. आज पाणी पाऊस नाही उलट, तर पाऊस नाही त्यामुळे गाडी आरामात जाईल. तर चला आता आपण जात आहेत आणि आपण पाहतील तर खूप मजा येईल डॅमवर. आज बरेच लोक असतील, कारण रविवार आहे. रविवारच्या सुट्टीमुळे भरपूर लोक येतात, इतर गावातून पण येतात, काही जेवण करण्यासाठी येतात वनभोजन म्हणून. तर आम्ही पण वज वनभोजन करण्यासाठी निघाले, आमची पूर्ण फॅमिली आहे. चला आता पुढची व्हिडिओ पाहूया. डॅमवर जाण्यासाठी रिक्षा अवेलेबल आहेत इथे, पाहू शकतील भरपूर रिक्षा आहेत. जर बाईक नसली तर आपण रिक्षामध्ये येऊ शकतात या ब्रिजवरून रेल्वेच्या. केलवा डॅमकडे आहे आणि इथे चहा नाश्ता घरगुती जेवण पण मिळू शकते. तर आपण हा बॅनरचा नंबर आहे तो नोट करावा, राहुल पठारे म्हणून. आम्ही डॅमवर पोहोचलेले आहेत, आमची मंडळी सर्व जेवण घेऊन.
आम्ही हात नाही दाखवू शकत, दोन्ही हात बिझी आहेत.
<laughs> आणि आम्ही आता पूर्ण एकत्र आले फॅमिली आणि खूप आनंद घेत आहेत वनभोजनचा. हे बघा, चला मित्रांनो, वनभोजन झालेलं आहे आणि हे बघा, आम्ही जो आमचा कचरा आहे तो पूर्ण घेतलेला आहे, कुठेही कचरा ठेवला नाही. निसर्गामध्ये गेल्यानंतर आपण जिथे जाणार तिकडे आपली जी कचरा असेल तो नक्कीच सोबत आणावा. आणि आता आम्ही चाललो आहे डॅममध्ये. आता पुढची व्हिडिओ डॅममध्ये खूप मजा येईल. आणि यावेळेला संडे आहे, त्यामुळे पब्लिक पण भरपूर आहे. चला आता आता जात आहे आपण डॅममध्ये. दोन नमस्कार मित्रांनो, आणि आपण पाहू शकतील केलवा डॅम. हे बघा, आमची पूर्ण फॅमिली आहे आणि जेवण करून आता आम्ही डॅमवर पोहोचलेलो आहेत. हे बघा, हा पूर्ण डॅम्प आहे आणि आपण पाठीमागे पाहू शकतील तर तारुखिंड आहे. आणि तुम्हाला या कॅमेऱ्यात दिसेल का सांगू नाही शकत, सूप जरा आहे तिकडे. हे आंघोळ करण्यासाठी खास साबण बिबन लावून आले आहेत. डब्ल्यू सेवन्टी सर्व खूप मजा घेत आहेत. मित्रांनो पाहू शकतील भरपूर गर्दी आहे आणि आणखी पब्लिक येत आहे, उतरत आहे. ते माझ्या पाठीमागे पाहू शकतील तर भरपूर पब्लिक येत आहे. खूप मजा येत आहे, कारण इथे कुठे पैसे द्यायचे नाही मिळत. आपल्या रिसॉर्टला गेले तर स्विमिंग पूलमध्ये पैसे द्यायचे आहेत आणि एकदम गार पाणी आणि फिल्टर पाणी, तर आपण पाहू शकतो की पाणी फिल्टर होतो. इकडनं पाणी गेल्यानंतर पूर्ण जो खराब पाणी आहे तो निघून जातो इकडे. आणि आता आपण पाहत आहेत की लहानपासून ते मोठ्यापासून इकडे खूप आनंद घेत आहेत. आपण पाहू शकतील आज दोन दिवस पाऊस नाही पडला, त्यामुळे इकडे ओव्हरफ्लो पाणी झाल्यानंतर ते ओव्हरफ्लो झाल्यानंतर आपल्या साईडला दिसत येते की भरपूर पाणी वाहतो, तसाच पाणी या साईडने वाहतो आणि खूप मजा येते. आणि आप पाहू शकतील तेजस पाटील यूट्यूबवर जास्त हे तेजस पाटील यूट्यूबवर जास्त चालले नाही, त्यामुळे त्याने चॅनल बंद करून टाकला. इकडे आहे सौरभ,
तेजस पाटील बोगस युट्यूबर.
खूप मजा घेत आहेत. साहिल पाटील पण आले आहेत.
बापरे, हे बिल्डर आहेत यो, हे पोजिंग दाखवत आहेत. हो बापरे, मार उडी मार, लवकर मार. मित्रांनो पाहत आहेत, खूप जोरात पाणी आहे, खूप मजा येत आहे या पाण्याची. हे बघा, पूर्ण आता दोन दिवस पाऊस पडला, गरमी भरपूर आहे आणि या थंड थंड पाण्यात आंघोळ करण्याची खूप मजा येत आहे. हे तुम्हाला कुठे रेस्टॉरंटला जाऊन मिळणार नाही, तर नक्कीच अशा ठिकाणी मिळेल की निसर्गाचा जो प्रवाह आहे तो पाण्याने त्याच ठिकाणी तुम्हाला मिळू शकते आणि त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकतात. हे बिना पैशाने तुम्ही आनंद घेऊ शकता. तर खूप मजा घेत आहेत आणि लोक पण भरपूर आले आहेत.
ज्याला कोणाला पोहायला येत नसेल त्याने ह्या जाग्यावर कधीच पोहायला येऊ नका. भरपूर खोल खड्डा आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल आणि हे ठिकाण जर आवडले असेल तर नक्कीच या ठिकाणाला भेट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.